तुम्ही शेतकरी ओळखपत्र बनवले आहे का? याचे मिळत आहेत खूप फायदे. तर शेतकरी ओळखपत्राचे कोणकोणते फायदे मिळत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यांच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात हेही आपण पाहणार आहोत. देशातील विविध राज्यामध्ये सरकारकडून शेतकऱ्यांना अनेक प्रकारचे फायदे दिले जातात. याशिवाय केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधीसारख्या नऊ प्रकारच्या सुविधा आणि इतर अनेक सुविधा शेतकऱ्यांना पुरवते. तुम्ही राज्य आणि केंद्राच्या या सुविधेचा लाभ घेत असाल तर ही बातमी आपल्यासाठी खास आहे. पी एम किसान सन्मान निधी, एम एस पी आणि इतर कृषी संबंधित योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी शेतकरी नोंदणी ही सुविधा सुरू करण्यात आली आहे, ज्यासाठी शेतकरी किसान ॲग्रीटेक पोर्टलला भेट देऊन स्वतःची नोंदणी करू शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी ओळखपत्रासाठी स्वतःची नोंदणी करू शकता. तर शेतकरी ओळखपत्र नोंदणीसाठी आधार कार्ड, जमिनीच्या माहितीसाठी फरदाची प्रत किंवा पिकाचे नाव, वाण आणि पेरणीची वेळ तसेच बँक पासबुकची प्रत देखील आवश्यक असते. नोंदणी करताना तुम्हाला आणखी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. आधार कार्ड कार्ड क्रमांक, मोबाईल क्रमांक, नोंदणीकृत मोबाईलवर पीक संबंधित माहिती एस एम एसद्वारे पाठवली जाईल. तर त्याचे फायदे काय काय आहेत? शेतकरी ओळखपत्र बनवण्याचे फायदे आपण पाहूया. कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्रासाठी स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी शेतकरी गाव पातळीवर व्ही सी शी संपर्क साधून शेतकरी ओळखपत्राची नोंदणी करू शकतात. फाय फार्मर I D बनवल्यानंतर तुम्ही पी एम किसान योजनेचे फायदे सहज मिळवू शकता. शेतकरी कार्ड तयार केल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी किसान क्रेडिट कार्ड मिळू शकते. शेतीच्या पिका विकासासाठी कर्ज सहज उपलब्ध होणार असून पीक विम्याचा लाभही सहज मिळणार आहे.